अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी महाराष्ट्र संघटनेतर्फे धाड ग्रामपंचायतीतील कथित आर्थिक गैरव्यवहार आणि बोगस कामाच्या बिलांबाबत सखोल चौकशीची मागणी करत चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून पंचायत समिती बुलढाणा येथे आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला होता. निवेदनात स्वराज पोर्टलवरील खर्चाच्या नोंदी, लेखापरीक्षण विभागाकडून मिळालेल्या कागदपत्रांच्या तपासणीत अनेक गंभीर अनियमितता आढळल्या आहेत. प्रत्यक्षात न झालेली कामे पूर्ण झाल्याचे दाखवून बोगस बिले तयार करण्यात आली असून संबंधित अधिकारी व ठेकेदारांनी संगनमत करून सरकारी निधीचा अपहार केल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला. याप्रकरणी वे वेळोवेळी तक्रार करूनही प्रशासनाने ठोस कारवाई न केल्याने संघटनेने स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वी चौदा ऑगस्टपासून उपोषणाला सुरुवात केली. योग्य ती कारवाई न झाल्यास संपूर्ण जबाबदारी शासन यंत्रणेवर राहील, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. संबंधित दोषींवर गुन्हा दाखल करून निलंबनाची कार्यवाही करावी, बोगस कामांवर झालेले खर्च सर्व वसूल करावा, चुकीची माहिती दिल्याबद्दल संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी. कथित भ्रष्टाचारामुळे गावातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून आता या आंदोलनाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. गाव माझा न्यूज चॅनलकरिता राजेंद्र ससाने, जळगाव जामोद, बुलढाणा.